अहमदनगर जिल्ह्यातील अवैध धंद्यांविरुद्ध पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी मोठी मोहीम उघडली आहे. जिल्ह्यातील शेवगाव, पाथर्डी, संगमनेर आणि श्रीरामपूरनंतर आता कोपरगावात अवैध मटका बुकींवर विशेष पोलीस पथकाने धाड टाकली आहे. या कारवाईमुळे अवैध धंदे चालवणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या नेतृत्वाखालील विशेष पथकाने कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतील येसगाव आणि शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत अचानकपणे कारवाई केली. परीक्षाविधीन पोलीस उपअधीक्षक Santosh Khade यांच्या पथकाने ही धडक कारवाई केली. या कारवाईत दोन मोठ्या मटका बुकींवर छापा टाकून पोलिसांनी तब्बल 25 जणांना ताब्यात घेतले आहे. तसेच घटनास्थळावरून 14,03,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. विशेष पथकाने कोणतीही पूर्वसूचना न देता केलेल्या या कारवाईमुळे अवैध धंदेवाल्यांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. या कारवाईमुळे कोपरगावातील अवैध धंद्यांचे मोठे नुकसान झाले असून पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या या कठोर भूमिकेचे सर्वत्र कौतुक होत आहे. जिल्ह्यातील इतर अवैध धंदेवाल्यांनीही आता धसका घेतला असून पोलीस आता आणखी काय कारवाई करतात याकडे लक्ष लागले आहे.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक Santosh Khade. आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं कोपरगाव शहर आणि ग्रामीण हद्दीमध्ये मटका चालवणाऱ्या दोन बुकीवरती छापा टाकला असता आम्हाला कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत येसगाव, तालुका कोपरगाव या ठिकाणी एका बुकीवरती आम्ही छापा टाकला असता आम्हाला एकूण 19 आरोपी आम्ही ताब्यात घेत एकूण 11,19,230 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. तसेच या दरम्यान रवी सानप हा मटका ही बुकी चालवत असल्याची माहिती आम्हाला मिळालेली आहे, परंतु तो पोलिसांची चाहूल लागताच फरार झालेला आहे. तसेच इतर 4 आरोपीही त्यासोबत फरार आहेत. तसेच दुसरे आम्ही कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीत एका मटका बुकीवरती छापा टाकला असता आम्हाला एकूण आम्ही 6 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. तसेच एकूण 2,84,450 रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेत जो मुख्य आरोपी आहेत रवींद्र ढोक आणि शंकर वाणी यांना ताब्यात घेतलेला आहे. अशी आज आमच्या विशेष पथकानं कोपरगाव ग्रामीण आणि शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एकूण 25 आरोपींना ताब्यात घेत एकूण 14,03,680 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे आणि अशीच कारवाई यापुढेही कोपरगाव शहर व तालुक्यासह इतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्येही चालू राहील. धन्यवाद.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबुर्मे, अपर पोलीस अधीक्षक सुनील पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या विशेष पोलीस पथकाचे परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक Santosh Khade, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, सहाय्यक फौजदार Shakeel Shaikh, police head constable Shankar Chaudhari, Arvind Bhingardive, Mallikarjun Bankar, Dinesh More, Digambar Karkhile, Umesh Khedkar, police constable Sunil Dighe, Amol Kamble, Jalinder Dahiphale, Deepak Jadhav, Vijay Dhakane यांच्या पथकाने केली असून पोलीस अधीक्षक घारगे यांच्या विशेष पोलीस पथकाकडून जिल्ह्यात होते असलेल्या कारवाईमुळे अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले आहेत. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.